नमस्कार, मी रूपा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मी आज आलेली आहे PNG Jewellers यांच्या लक्ष्मी रोडच्या शाखेमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लॉंग मंगळसूत्रांचं कलेक्शन पाहायला मिळेल. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओज बघता येतील.
आता हे लाईट वेटमध्ये फॅन्सी बंचमध्ये आहे. साधारणतः हे तीन सव्वा तीन तोळ्यापर्यंत जातात. आता
छान आहे बघा, असं म्हणजे डमरू पॅटर्नमध्ये आहे.
डिझाईन छान आहे, जमलं पॅटर्न. आणि ह्याला मजुरी साधारणतः अठरा टक्क्यापर्यंत जाते.
अच्छा, छान आहे ते पण डिझाईन.
मध्ये लाईट वेटमध्ये साधारणतः साडेतीन तोळ्यापर्यंत साधारणतः हे आहे साडेतीन तोळ्याचे.
हे पट्टी पॅटर्नमध्ये आहेत बघा,
हा पट्टी पॅटर्न मध्ये आहे आणि हा बंच पॅटर्न मध्ये आहे.
मस्त छान डिझाईन्स बघा, एकदम नाजूक आणि सोबर डिझाईन्स.
तोळ्यापर्यंत आहे हा अठरा कॅरेटमध्ये.
अठरा कॅरेटची डिझाईन पण एकदम सुंदर आहे बघा, म्हणजे जवळजवळ अठरा कॅरेटचे आहे किंवा बावीस कॅरेटचे ते सेमच दिसतात, काही जास्त फरक नाही दिसत त्याच्या लुकमध्ये.
हो, सुंदर आहे.
खूप सुंदर डिझाईन आहे बघा,
आता हे टेम्पल कलेक्शन मध्ये हे लॉंग मधले हेवी आहे थोडेसे,
सुंदर डिझाईन्स आहेत. मॅडम, काय वजनापासून येथे?
सांगते साधारणतः चौदा तोळ्यापर्यंत आहे.
चौदा तोळ्यांपर्यंत.
हा एक आपला नवीन आता जस्ट हे झालेला आहे.
हम्म
याला बघा अँटिकचे जसे मणी असतात तसं व्हेरिएशन दिलेलं आहे याला.
हम्म हम्म. खूप छान डिझाईन आहे बघा, त्याचं विविंग फार सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये किती छान वेगवेगळे कलर्स वापरलेत बघा.
साधारणतः नव्वद ग्रॅमपर्यंत जातो हा.
वाव, मस्त, खूप छान डिझाईन आहे.
त्याचा
हा चौदा तोळ्यांमध्ये आहे बघा, मस्त एकदम हेवी, खूप सुंदर डिझाईन आहे बघा त्याची. पाहिल्यानंतर पाहतच राहावं असं वाटतं, इतकी सुंदर डिझाईन आहे बघा टेम्पलची त्याच्यात.
ह्याला मजुरी साधारणतः साडे एकोणीस टक्क्यांपर्यंत जाते. हा पण नव्वद ग्रॅमचा पीस आहे.
खूप सुंदर पेंडंट आहे बघा, एकदम युनिक डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील, खूप मस्त.
ते वगैरे आपण खालते त्याला पण झुमक्यासारखं आहे, तर मग हा एक वेगळा सेट होऊ शकतो.
हम्म
असे झुमके वगैरे घेतले तर
हो, एकदम वेगळी आणि हटके डिझाईन आहे.
वेगळी आणि डिझाईन आहे. साधारणतः ह्याचं वजन थोडंसं जास्त आहे, एकशे दोन ग्रॅमचं आहे, पण सुंदर डिझाईन आहे.
हां हां आणि सेमच घडणावर राहील का?
हम्म एकोणीस साडे एकोणीस टक्के.
बघा, खूप सुंदर सेट्स आहेत बघा, एकदम मस्त. साडे एकोणीस टक्क्यांपर्यंत घडणावर राहील त्यांना, खूप छान.
हा आपला फ्लिप कलेक्शनचा आहे.
ओके.
समोर आता हे गेरू पॉलिश आहे आणि हेच जर तुम्ही बघितलं तर बॅक साईडला ह्याला टेम्पल ज्वेल अँटिक ज्वेलरीचा लुक मिळतो.
हां हां. ओ
म्हणजे तुम्ही दोन वेगवेगळ्या पर्पजसाठी दोन दोन डिझाईन तुम्ही वापरू शकता साधारण.
हो, दोन्ही बॅक साईडला वेगळं आहे, फ्रंट साईडला वेगळं.
त्याला मजुरी फक्त त्याला एक साधारणतः एकवीस टक्के जाते.
आणि म्हणजे ही जी पोत आहे त्याला पण दोन्ही साईडची डिझाईन वेगळी आहे.
हो, दोन्ही साईडला दोन्ही.
ओ मग फ्रंटला टेम्पलची आहे, मागच्या साईडला अँटिकची आहे. खूप सुंदर बघा, एकदम वेगळं हटके काहीतरी सुंदर कलेक्शन. हे काय वजनामध्ये?
हा साधारणतः जातो तुम्हाला, हा नव्वद ग्रॅमचा आहे.
हम्म. आणि घडणावळ?
घडणावळ ह्याला एकवीस टक्के आहे, अँटिक प्रमाणे लागते कारण डबल वर्क आहे ना ह्याला, त्याच्यामुळे.
ओके, छान, सुंदर डिझाईन.
आणि ह्यातले सगळे पीस साधारणतः हेवी वजनामध्येच येतात थोडेसे.
ओके.
आता हे नवीन अरायवल आहे साधारणतः.
वाव.
हे याच्यामध्ये साधारणतः मी मण्यांचं वर्क आहे त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
हा साधारणतः त्र्याण्णव चौऱ्याण्णव ग्रॅमपर्यंत आहे.
वाव, खूपच सुंदर डिझाईन आहे बघा, खूपच सुंदर. ह्याला काय आहे घडणावळ?
ह्याला पण साडे एकोणीस टक्के आहे.
वाव, सुंदर डिझाईन आहे बघा, एकदम मस्त.
ह्याला असं बॅक साईडला बघितलं तुम्ही, हे असं मण्याचं विविंग आहे त्याच्यामध्ये, स्टोन नाही त्याच्यात, म्हणजे मण्यांचं विविंग आहे त्याच्यामध्ये.
खूप सुंदर डिझाईन.
मध्ये हे आहे, आपण ह्याला पिंजरा पॅटर्न पण म्हणतो आणि कलकत्ती पण म्हणतो. असे हे पण पीसेस छान दिसतात वेटमध्ये, हेवी वेटमध्ये हे छान दिसतात.
हे काय घडणावळ आहे इथे?
ह्याची साधारणतः साडेसोळा टक्के मजुरी आहे.
खूप सुंदर डिझाईन आहे बघा. त्याचं विविंग पहा तुम्ही, एकदम मस्त त्याचं, खूपच छान आहे. आणि हे साधारण काय वजनापासून आहेत?
आता हा आहे साधारणतः दोन्ही जर मिळून म्हटलं तर साधारणतः हा शंभर ग्रॅमचा आहे.
हम्म,
हा आहे तो साधारण ऐंशी ग्रॅमचा आहे. हा आहे तो साठ ग्रॅमचा आहे. हे अँटिक कलेक्शन पर्यंत आहे, सहा सात ग्रॅम पर्यंत साधारणतः, सॉरी साठ ते सत्तर ग्रॅम पर्यंत साधारणतः ह्याची रेंज आहे.
हम्म, हम्म. खूप सुंदर पेंडंट आहे बघा, एकदम तुम्हाला हटके डिझाईन्स पाहायला मिळतील. ह्यांची किती आहे घडणावळ?
यांची पण साडे एकोणीस टक्के.
साडे एकोणीस.
टेम्पल कलेक्शनला सगळ्याला साडे एकोणीस टक्के लागते आणि अँटिक कलेक्शनला साडे एकोणीस टक्के, हे साडे एकवीस टक्के लागते.
हम्म, हम्म.
ते पी एन जीचा अवॉर्ड विनिंग पीस आहे.
अच्छा.
त्याची क्रेज अजून पण आहे, भरपूर चालते.
वाव, एकदम ट्रेडिशनल पण प्लस न्यू फॅशनचा टच देण्याचा प्रयत्न केलाय बघा. खूप सुंदर डिझाईन आहे, मस्त.
आणि हा घेतला ना फोटोचा मधला पोस्टर पीस आहे, पण अठरा कॅरेट मध्ये आहे.
हम्म, हम्म.
सुंदर आहे.
खूप सुंदर डिझाईन आहे बघा, एकदम हटके डिझाईन आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा.